विणवा लागलाय आणि आणि खूप इथं कुठेतरी पेटलाय.
थोडंसं पुढे, थोडंसं पुढे.
या लय शेक लागतंय बेकार. हा
ते जाल आहे ना
या या या.
तो पाल्याचा तिकडे जायला. अरे पागली भेटला, पागली पागली कधी भेटला काय माहिती मला नाही माहिती.
अरे बाबा,
या आता इकडे तिकडे झाला झाला ते अरे झाला काल.
आई ग, पेटू दे पेटू दे त्या खडकांच्या गेलो विजू आता.
मामा आवरा इथं, नाही तर लय जाईल पुढं. अरे बाबा, इथे, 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 इथे बाळा. जे गुरंढोरं आहेत त्यांना खाण्यासाठी काही राहत नाही. तर फायनली आम्ही बघू शकता हा रस्ता असल्यामुळे इथे आम्हाला जरा कंट्रोल करता आलं, नाहीतर एवढा ऊन आहे ना आणि हवा पण सुटले, कंट्रोल होत नाहीये. बघू शकता मी घरून जेव्हा निघालो ना तेव्हा वरती होता आणि पाच मिनटं मला इथे यायला लागले आणि पाच मिनिटात पूर्ण जळून खाक झालं. तर आणि अशा प्रकारे इकडे आप्पा आला आमचा, माझे पप्पा आहेत तिकडे, आणि आम्ही कंट्रोल केलं आहे हा विनवा. पण इकडची म्हणजे जो इकडचा जो एरिया आहे तो वाचलेला आहे विझवल्यामुळे. आणि तरी पण आता ऊन एवढं आहे की जे आम्ही विझवलं आहे ना ते परत एकदा आम्हाला बघायला लागेल, कारण की थोडी जरी ठिंगळी असली ना तरी परत वनवा लागण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता इकडे मागे तुम्हाला पूर्ण काळा बोर दिसेल, कारण की आत्ता सगळं जळून खाक झालं आहे. आणि इकडची जी आमची शेतं आहेत, इकडची जी आंबे वगैरे आहेत, बांबूचे बेट आहेत, ते आता वाचले आहेत म्हणजे. आणि तरी पण आता इकडे जे सागाचे वगैरे झाडं आहेत, तुम्हाला आता सध्या भकास वाटेल, त्यांना आम्हाला संध्याकाळी येऊन त्यांच्या बुडांशी पाणी हे करावं लागेल, नाहीतर ते हळूहळू त्यांचे जे खोड असतात त्याला जे वाळलेला सल्पा वगैरे असतो तो पेटून पेटून झाड पूर्ण जळून जातं मुळापासून, मुळातूनच, आणि मग ते पडून जातात. तर संध्याकाळी येऊन आम्हाला पुन्हा ते हे करावं लागेल. आणि इथे रस्ता असल्याकारणाने आम्ही इकडे वाचवलं आहे. वय जळलं आता यांची सगळी आखी. ताई पल बाजूला वाच. अयो बा इकडे आला माग.
माग बोचो पेटला ना.
या या सगळ्यांच्या जागा जमीन इकडे आहेत, आंबे वगैरे लावले शेतावर आणि दमलाय हरेश इकडे. तर आम्ही वन जो वनवा लागलाय म्हणजे तिकडे कोणीतरी वरती लावला आणि ऊन आहे आणि हवा पण असल्यामुळे तो झपाझप खाली आलेला आहे. आणि इकडे आपली पब्लिक आता ही इकडे गाड्या जातात ट्रॅक्टर वगैरे माती काढायला, त्यांची ही इथे रस्ता आहे म्हणून इथे आम्हाला कंट्रोल करता आला हा विनवा. आता पुढे पण भरपूर इथून तर हा बा बारवी डॅम पर्यंतचा हा सलग जंगल आहे आणि आता तो वर जा जात जात चाललाय. तिकडे विझवण्या तर आपल्याला कंट्रोल न होणार नाहीये, परंतु आपण गावाकडे येणारा विनवा वाचवलेला आहे. म्हणजे जो पाषाण गाव आहे त्याचा जो जंगल आहे त्या परिसरात जो विनवा येणार होता तो आपण सेव्ह केलेला आहे.
अरे ये ना, ये कोण आण ना लवकर.
तर इकडे आहेत आपल्या गावातली मंडळी आहेत, विनवा विजवायला आलेत आणि खूप ताण लागले. इकडे साई आम्हाला पाणी घेऊन आलेलं आहे आणि
पार.
तिकडे वरती आम्हाला दोन तीन रानटी डुक्कर वगैरे दिसले, पण व्हिडिओ मला पटकन तेवढ्यात काय काढता आलं नाहीये, कारण की आम्ही घाबरून त्यांना मागे फिरलो. ज्येष्ठवर लोक वगैरे आपल्या घरात असतील त्यांना विचारलं तर वनवा लागल्यावर तुम्ही काय उपाययोजना करायची, तर अशा प्रकारे ही इराणी घेतली जायची, म्हणजे असं साफ करून ठेवला जायचा, म्हणजे जोपर्यंत जो विनवा येईल तो त्याला क्रॉस नाही करत, तो तिथूनच विझून जायचा. आता बघू शकता आता आपल्याला इथे इथपर्यंत आलाय, म्हणजे आता आपल्याला कंट्रोल करता येईल. मामा इथे विजवा, हा ते आपल्याला म्हणजे साई तू मागे आणतो का, मागे नको आणू, तेवढा जळू दे, हा जेवढा कंट्रोल होईल तेवढा करू दे. तुम्ही मागे बघू शकता पूर्ण जळून खाक झालेला आहे. आणि इकडे आपलं गाव आहे आणि इकडे जे आपण इराणी जे आपले ज्येष्ठ मंडळी पण आहे तिथे आपण आयडिया काय केली आता, जे रस्ता वगैरे जिथे आहे जिथे आपण कंट्रोल करू शकतो तिथे साफ केलेला आहे, तिथला गवत साफ केलेला आहे. तुम्ही बघू शकता मागे पूर्ण आग भडकलेली आहे, ती आपल्याला काही कंट्रोल होऊ शकत नाही, म्हणून आपले जे वरिष्ठ मंडळी आहेत ते पूर्वीपार असे विनय विजवतात, तर त्यांची आयडिया आपण करून ते रस्ते वगैरे साफ केलेले आहेत आणि अशा प्रकारे आग कंट्रोल आणतो. आणि जे समाजकंटक असतात किंवा शिकारी करणारे लोक वगैरे हे अशा प्रकारे आग लावत असतात. आता बघू शकता पूर्ण भडकलेली आग, आपण काही कंट्रोल नाही करू शकत, पण जसे जसं जिथे आपल्याला चान्स भेटेल तिथे आपण विझवतोय. आणि असं नाही आहे की हे आमचं जंगल आहे की याचं आहे त्याचं आहे, असं नाही आहे, हा जंगल आहे आणि एक निसर्गाचा भाग आहे म्हणून आम्ही हा विनवा विझवायला येत असतो. खरं तर ही फॉरेस्टची जागा आहे, फॉरेस्टच्या लोकांचा कुठेही पत्ता नाही आहे. आणि मग आता जे आम्ही जे इराणी वगैरे घेतलेत रस्ता तिथे आम्ही हा कंट्रोल घेतो. आता बघू शकता तिथे आग भडकलेली पण ती शांत झाली आहे, कारण की आम्ही तिथे साफ करून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही जवळपास चार ते पाच किलोमीटरचा हा एरिया साफ करत आलेलो आहोत. आणि जिथे आग लागते तिथे आम्ही तेवढं पेटून देतो जिथे कंट्रोल नाही होऊ शकत, आणि जिथे कंट्रोल करू शकतो तिथे आम्ही विझवायला जातो. अशा प्रकारे पोतं वगैरे वळलं किंवा झाडांचे जे टाळे वगैरे असतात त्यांनी ही आग कंट्रोल करायला आम्ही घेतो.
तर अशा प्रकारे आणि मागे बघू शकता पूर्ण जंगल खाक होत चाललेलं, म्हणजे अक्षरशः वाईट वाटतं. आणि हा काय व्हिडिओ बनवण्याचा भाग नाही आहे, पण हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की जराशी स्वतःला जाणीव असू द्या की आपण काय करतोय. या अशी आग लागून हा जो निसर्गाचा आपण ऱ्हास करतोय तो कुठेतरी थांबला पाहिजे, कुठेतरी आटोक्यात पाहिजे. किंवा अशा लोकांबरोबर आपण जर साथ देत असाल किंवा असे लोक आपल्याला कुठे दिसत असतील जे निसर्गाची हानी पोचतात, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. तर हाच माझा एक उद्देश आहे की कोणताही तो व्हिडिओ मी आग विझवतोय किंवा काही करतोय असा यातून दाखवण्याचा प्रयत्न नाही आहे. पण बघू शकता पूर्ण म्हणजे जे आता जवळपास चैत्र महिना येईल, आता फाल्गुन महिना चालू आहे आणि पक्षी जे आहेत ते घरटी वगैरे बांधतात आणि बिचारे पक्ष्यांचे घरटे वगैरे पूर्ण जळून खाक होतात. जे साप वगैरे असतात किंवा ससे, डुक्कर विक्कर पूर्ण म्हणजे एवढा शेक, आग तिकडे आहे पण एवढा शेक आणि आपण नाही कंट्रोल करू शकत. तर सगळ्यांना एकच रिक्वेस्ट आहे की जंगल जर आपण जपू नाही शकलो पण त्याचा विध्वंस तरी नका करू, हाच एक मी तुम्हाला सांगेल. कुठेतरी आपल्याला जगाच्या पाठीवर थोडंसं बोटावर मोजण्यासारखं जंगल राहिलेले आहेत आणि त्यातूनच आपल्याला ऑक्सिजन मिळतो, त्यातूनच आपल्याला काही जे काही आपल्या जीवनावश्यक घटक आहेत ते मिळतात. नाहीतर या केमिकलच्या युगात आपलं जीवना जगणं आता खूप मुश्किल झालेलं आहे. तर प्रत्येकाला जमेल तसं त्यांनी आपला निसर्गासाठी थोडाफार हातभार लावण्याचा प्रयत्न करावा. तर आता जाऊया आणि आता इकडचं तर पूर्ण जळणार, ते कंट्रोल होणार तर नाही आम्हाला. पण आता इकडे साई बसले, तिकडे आमचे दोन काका आहेत आणि पूर्ण इराणी वगैरे घेतो आम्ही. आणि मग आता म्हणजे ॲटलिस्ट गावाकडे जो येणारा गावाच्या जवळपास जे जंगल आहे ते वाचवण्याचा प्रयत्न करतोय आम्ही आता, कारण की गावामध्ये जे डुरं गुरं ढोरं वगैरे असतात त्यांना खायला काहीच शिल्लक राहत नाहीये. आणि आता अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही झाडाची जी बुडं आहेत ती हळूहळू पेटतात आणि ती मरून जातात. तर आम्ही संध्याकाळी काय करणार, आता जेव्हा थंडावा येईल ना तेव्हा पाण्याचे कॅन किंवा ड्रम वगैरे आणणार, प्रत्येक झाडाचे जे बुडं आहेत त्यांच्यावरती ओतून हे यांना विझवणार. नाहीतर हळूहळू हळूहळू हे झाडं पण वाळून जातात आणि नंतर ती हा हे बघा ससे वगैरे इथून पळालेले आहेत, त्यांचे जे फुटमार्क्स आहेत ते आपल्याला दिसत आहेत. कारण की एवढं आता बघा येऊ साई, अरे बाबा मामा इकडे यायचा नाही तर बेकार पेटला इकडं. म्हणजे जे व- वनवा लागल्यानंतर जे ससे डुक्कर वगैरे पळतात ना, ते हे जे ससाना वगैरे पक्षी असतात ना, ते सश्यांची शिकार करायला येतात. तुम्ही बघू शकता, त्यांना कुठेतरी ससा वगैरे दिसला असेल तर.